ते आपल्या रावेर रेल्वे स्टेशनवर आपल्या भारत सरकारचे
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक एक नौ शून्य एक चार कटनी से आने वाली भुसावल जंक्शन को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है।
आपल्या भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांचं आगमन झालेलं आहे.
May I have your attention please?
मंत्री महोदय यांचं स्वागत railway प्रशासनातर्फे D B तपस तपस्वीच आहे D C M Bhusawal यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
Train number one nine zero one four from Katni Bhusawal Junction is arriving shortly on platform number two. नऊ शून्य एक चार कटनी वरून येणारी भुसावल जंक्शन ला जाणारी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक.
संघटनातर्फे त्यांचा स्वागत सत्कार करायचा आहे. अतिशय आता एक चांगली आनंदाची बाब झालेली आहे, रावेरला पुण्याचा स्टॉप मिळालेला आहे, यासाठी आपल्या सर्वांचं श्रेय आहे. रक्षाताईंचं पण फार त्याच्यात सहभाग आहे. तर या संदर्भामध्ये आता रावेर रेल्वे प्रवासी मित्रांच्यातर्फे संजय चौधरी, के डी वाणी, सुभाष अकोले हे मंत्री महोदयांचं स्वागत करेल असं मी विनंती करतो. नऊ कोटी बावीस लाखाचे कामं झाले आहेत, पंच्याण्णव टक्के कामं ही झालेली आहेत. त्यामध्ये हे जे सगळं कामं आहेत हे पंध पंधरा सप्टेंबरपर्यंत पूर्ण होण्याचं उद्दिष्ट आहे रेल्वे प्रशासनाचं. त्याच्यामध्ये स्टेशन प्रवेशद्वार आहे, स्टेशनची बिल्डिंग आहे, पार्किंग आहे, गार्डन आहे, टॉयलेट आहे, दिव्यांगासाठी सुद्धा आपण मागणी केली आहे, ती पण झाली आहे. यानंतर आपल्या जे आहेत बुऱ्हाणपूरचे आमचे प्रवासी संघटना आहे ते पण सत्कार करू इच्छित आहे रक्षाताईंचा. विजय महाजन सर दोन शब्द बोलणार आहेत, त्यांनी बोलावं.
ते उपस्थित भुसावळ विभागाचे रेल्वे सुरक्षा विभागाचे सर्व अधिकारी तथा सर्व पदाधिकारी मंडळी आणि प्रवासी मित्र, आज आजपासून आपल्या रावेर स्टेशनला दानापूर पुणे या गाडीला स्टॉप मिळाला, त्याबद्दल आम्ही स समस्त रावेरवासीय तथा तालुकावासीय रक्षाताई खडसेंचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. रेल्वे सेवेच्या बाबतीत रावेर रेल्वे स्टेशन हे आणि ताईंनी या ज्या काही गाडीची सुरुवात केली, इथे स्टाफ मिळवून दिला, मला असं वाटते, खात्री आहे की यापुढे आमची सर्व तालुकावासियांची तथा प्रवासी मंडळाची अपेक्षा पूर्ण होतील असे मी ताईंना विनंती करतो. त्यांना पुन्हा धन्यवाद देतो आणि आगामी काळात सुद्धा अजून आम्हाला दोन तीन गाड्यांची जी अपेक्षा आहे ती ताईंनी पूर्ण करावी अशी विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आपले रेल्वेचे सगळे अधिकारी, प्रवासी आघाडीचे सगळे सदस्य, सर्वात आधी आपली पुणे दानापूरचा आज स्टॉपेज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे आता आजपासून हा स्टॉपेज इथे सुरू होतोय. आणि बघायला गेलं तर तसं मी ठरवलं होतं की हा बोदवड मलकापूरला पण स्टॉपेज दिलेले, पण इथे व्हॉट्सअपवर माझ्याबद्दल जे जे काही चालू आहे आणि जे रथी महारथी जे माझ्याबद्दल सगळे लिहित होते, तर त्यांना पण म्हटलं एक वेळा मी पण बघावं आणि त्यांच्याशी पण मी चर्चा करावं किंवा माझे पण दोन वाक्य त्यांच्या कानापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा होती, म्हणून ह्याच्या ह्या कार्यक्रमाला मी मुद्दामून हजर राहिली. हे सांगायचं की आता मला दहा वर्ष खासदार म्हणून काम करून झालेले, आता अकरावं बारावं वर्ष आहे आणि या बारा वर्षामध्ये मला जे जे शक्य झालं मतदारसंघासाठी करायचं ते नक्कीच मी करायचा प्रयत्न केलाय. आणि असं ह्या पृथ्वीवर तर कोणी नाहीये की शंभर टक्के सगळेच कामं त्यांच्या माध्यमातून होत असतील, पण तरी आपण प्रयत्न करत असतो की जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं आपण तेवढं आपण करायचा प्रयत्न करतच असतो आणि ते केलेलं पण आहे. रावेर स्टेशनच्या संदर्भात बोलायला गेलं तर आपण बघितलं असेल की भुसावळ असेल, नांदुरा असेल, हे सगळे आपण डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये घेतलेले होते आणि त्या अनुषंगाने इथे कामं सुद्धा झाले आणि सुरू सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर देशातले जे काही पाचशे, सगळ्यांनी जरा शांततेत बसून घ्या आता, ज्यांना बसायचं असेल त्यांनी, जे काही पाचशे स्टेशन आहे देशातले त्यामध्ये आपलं हे रावेरचंही स्टेशन त्याच्यामध्ये होतं आणि त्या अनुषंगाने इथे डेव्हलपमेंट पण चालू आहे. पण मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं, जे लिहिणारे होते की बाबा की हप्ते लक्झरीचे हप्ते भेटत असतील ते बंद होऊन जातील, पण मला असं वाटतं की आता त्यांचं लिहिणं माझ्याबद्दल बंद होऊन जाईल तर त्यांचे हप्ते आता बंद होऊन जातील.
आणि दुसरी गोष्ट की ते लहानपणी आम्ही शाळेत असताना गोष्ट ऐकायचो, तुम्ही पण ऐकली असेल, ते बैलगाड्याच्या खाली कोणीतरी चालत असताना त्या बैलगाडी जो चालवत असतो हा एक तिथे बसलेला व्यक्ती चालवत असतो, पण जो खाली कोणीतरी चालत असतो त्याला असं वाटतं की बैलगाडा माझ्यामुळेच चालू आहे. आणि तशीच गती आपल्या रावेर स्टेशनच्याही काही ठराविक लोकांची झालेली आहे की बाबा आम्ही सगळं करतो आणि आमच्यामुळेच हे सगळं होतंय. तर अशातलं काही नाहीये, सगळ्यांचं प्रत्येकाचे श्रेय याच्यामध्ये असतं, प्रत्येकाचा पाठपुरावा असतो. आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला पण तेवढी काळजी असते की कुठे काय केलं पाहिजे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होत नाही. पण त्याचा अर्थ असा नाहीये की आम्ही इथे काही सगळे धंदा करायला बसलो आहे किंवा कोणाकडनं हप्ते वसूल करायला बसलेलो आहे. करायचं असतं तर खूप काही करून दाखवलं असतं आणि केलंही असतं, पण ह्या गोष्टी कधी आयुष्यात जमल्या नाही, कधी जमणारही नाही. म्हणून जरा लिहिणाऱ्यांनी पण सांभाळून लिहावं. आणि मी बाकीच्यांना पण सांगते की जे फक्त कमेंट बघून पुढे हे करत असतील तर आपणही आपल्या याच्यातनं उत्तरं दिले पाहिजे, कारण तुम्ही लोक अशा लोकांना काही बोलत नाही म्हणून अशा लोकांचं प्रोत्साहन वाढतो आणि अशा पद्धतीची बदनामी होत असते. आणि रावेर हा माझा मतदारसंघ आहे, या रावेरची जबाबदारी माझी आहे, या रावेरचा विकास करण्याचा मी पण एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे प्रत्येक आम्ही तेवढी काळजी घेतच असतो. म्हणून त्याच्या कोणत्याही शंकेचं वाण नाही की बाबा आमचं दुर्लक्ष होतंय की नाही होतंय. जे जे आतापर्यंत शक्य होतं ते केलेलंच आहे आणि इथून पुढेही करणार. आणि नक्कीच आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करते की जास्तीत जास्त प्रवासी ह्या पुण्या गाडीमधनं प्रवास करतील, कारण की तोही पुढचा क्रायटेरिया तुम्हाला सांगते की जर इथे तिकीट तुमचे जास्त नाही निघाले तर हा स्टॉपेज बंद पण होऊ शकतो. नाही तर उद्या परत असं नको लिहून यायला की हप्ते परत सुरू करायचे असते म्हणून स्टॉप बंद झाला. आता स्टॉप चालू ठेवणं की नाही ठेवणं हा तुमच्या हातात आहे, कारण मी तर इथून बसत नाही, प्रवास करणारे तुम्ही लोक आहे. कोणत्याही गाडीचा क्रायटेरिया असतो, जेव्हा एखादा स्टॉपेज मंजूर होतो तर तिथून विक्री तिकिटांची किती होते, कारण की एक स्टॉपचा खर्च सरकारच्या हिशोबाने तिथे जो काही येतो त्याच्या बरोबरने तिथल्या स्टॉपेज जो काही खर्च येतो तेवढा इक्विव्हॅलंट त्याची तिकीटं सुद्धा तिथे गेलेले पाहिजे. कारण की आज आपण म्हणतो की एक्सप्रेस गाडी पाहिजे, एक्सप्रेस गाडी पाहिजे, आणि जर प्रत्येक स्टॉपला जर गाडी थांबत गेली त्याचा एक्सप्रेसचा अर्थ राहत नाही. ही पण एक दुसरी बाजू आहे. पण चला, आज स्टॉप मंजूर झालाय, अपेक्षा एवढीच आहे की तुम्हाला सगळ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल, तुमचा प्रवास चांगला सुखाचा होईल आणि जास्त तिकीटं इथून जातील.
आणि ज्या काही अजून रेल्वे स्टेशनवर आता मी पण आता बऱ्याच दिवसानंतर आलेली आहे, मागच्या जेव्हा मी आली होती तेव्हा काम सुरू होतं, पण आता बऱ्यापैकी रेल्वे स्टेशनचं इथे काम झालेलं आहे. भविष्यात सुद्धा आपल्याला रेल्वे वॅगन पण इथे अजून सुरू करायचं आहे. जसं मी सांगितलं की आपण बनाना क्लस्टर पण मंजूर केलेला आहे, तर आजच मी भुसावळला जागा सुद्धा बघून आली, त्याच्यासाठी पण प्रयत्न सुरू आहे की इथून पण आपण काही करू शकतो की नाही, की जेणेकरून इथे एक रेल्वेला अजून एक बिझनेस भेटेल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता इथे सगळे रावेरचे प्रमुख लोक आहे, कार्यकर्ते आहे, पत्रकार बंधू आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की गेल्या अनेक दिवसापासून जो हायवेचा सुद्धा वाद सुरू होता, बरेचसे शेतकऱ्यांचा इकडे विरोध होता, म्हणून आता रावेर सॉरी विवऱ्यापासनं ते इकडे बऱ्हाणपूरपर्यंत आता तो सध्या मी स्टॉप केलेला आहे. आणि जो एक्झिस्टिंग रस्ता आहे आता आपण त्यालाच पूर्ण वाढवून कसं चांगलं करता येईल याच्यासाठी आता डी पी आरला मी दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये तिकडचा रस्ता झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर मग आपण हायवेचा विचार करू, कारण हायवे झाला तर नक्कीच, कारण आमची हीच इच्छा होती की जर हायवे झाला असतं तर ह्या तालुक्याचा विकास झाला असता, कारण हायवेशी बऱ्याचशा गोष्टी निगडीत असतात. पण तरी ठीक आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात पण आता तात्पुरता स्वरूपामध्ये त्याला थांबून, कारण की मला आता मागच्या आठवड्यात बरेचसे लोकांचे फोन आले की नोटिफिकेशन निघालंय, आम्हाला शेतकऱ्यांना नोटीस आता येणार आणि हायवे काही कॅन्सल होत नाहीये. कोणी म्हणे मुक्ताईनगरकडनं परत डायव्हर्ट झाला, कोणी म्हणे परत इकडनंच जातोय, तर तसं काही नाहीये. व्हॉट्सअपवर ज्या गोष्टी फिरताय या फेक फिरताय. अधिकृत जी काही माहिती द्यायची असेल ती मी देईल किंवा कलेक्टर ऑफिस देईल किंवा नॅशनल अथॉरिटीवाले ऑफिसर देतील. आमच्या तिघांकडनं जोपर्यंत माहिती येत नाही अधिकृतपणे तोपर्यंत कोणत्याही माहितीवर किंवा व्हॉट्सअपच्या याच्या, कारण की एक फोन नाही येत. कमीत कमी मी मागच्या आठवड्यात पन्नास ते साठ फोन हँडल मी केले असते, प्रत्येकाला एकच मी उत्तर देत देत गेले. म्हणून आज मुद्दामून तो मी विषय घेतला, कारण इथे सगळे पत्रकार बंधू आहे म्हणून मी मुद्दामून तो विषय घेतला की विवऱ्यापासनं तर बऱ्हाणपूरपर्यंत आता सध्या रस्त्याचं काम हे थांबवलं गेलेलं आहे. थांबवलं गेलं म्हणजे हायवेचं, आणि तो आपण त्याच रस्त्याला जेवढं वाढवतोय तेवढं वाढवायचा प्रयत्न करतोय.
हां,
तिकडे चोपडा यावलकडचं फेज झाल्यानंतर नंतर जर शेतकऱ्यांची मानसिकता बदलली तर आपण पुढे त्याचा विचार करू, पण सध्या तसं काही नाहीये.
नाही नाही
म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही पण आता निश्चिंत राहा. आणि जो काही आज कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहिले त्याच्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आज दिल्लीवरनं सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून जे अमितभाई शहांकडे आहे त्या मंत्रालयाच्या माध्यमातून आज सगळे सेक अधिकारी, जॉईंट सेक्रेटरी वगैरे सुद्धा आलेले आहे. आता मी हिंगोणावरनंच तिकडनं आले आणि एक मोठा प्रकल्प आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन राज्यांचं टिश्यू कल्चरचं सेंटर आपण इथे उभं करतोय.
दोन जागा बघितल्या गेल्या, एक मुक्ताईनगर आणि आता हिंगोणाची पण बघितली. दोघांपैकी आता त्यांचं काय सर्वे रिपोर्ट येईल तो येईल, पण बहुतेक इकडे यावलकडेच होईल तो. तर आता ते सेंटर सुद्धा उघड आपण उघडतोय आणि त्या सेंटरचं पण महत्त्वाचा रोल असा राहणार आहे की जे आपल्या विकास सोसायटी आहे त्या विकास सोसायटीच्या माध्यमातून हे रोपांची वाटप होणार आहे. जे आज मार्केट रेट जो काही तुम्हाला भेटतोय त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये आता सगळ्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून टिश्यू कल्चरचे रोपं आता इथून पुढे भेटतील. म्हणजे आता तो प्रोजेक्ट व्हायला एक दीड दोन वर्ष लागतील आणि मे बी प्रयत्न करतो की लवकरात लवकर पण हे जागा बिगा बघणं सगळं चालू आहे. तर हा एक प्रकल्प केळीचा मोठा आपल्या जिल्ह्यामध्ये येतोय, ही सुद्धा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या जे टिश्यू कल्चरमुळे जे शेतकऱ्यांना वीस रुपये एकवीस रुपये जे माध्यमातून या सगळ्या प्रकल्पावर काम केलं जातं, आपल्या जिल्ह्यात केंद्र सरकारच्या माध्यमातून आणायचा प्रयत्न सुरू आहे आणि नक्कीच आपली सगळ्यांची साथ त्यामध्ये लाभेलच, याच्यात कुठे शंका नाही. आज या कार्यक्रमाला इथे अमोलदादा आपले आमदार सुद्धा उपस्थित आहे, आपले सुरेश भाऊ आहे इथे.